नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख माधव पावडे यांच्या वाढदिवसानिमित्त मरळ येथील महादेव मंदिराला महाआरती करून गोरगरीब रुग्णांसाठी ॲम्ब्युलन्स मोफत सेवा मिळावी, त्यातून समाजकार्य व्हावे या हेतूने ॲम्ब्युलन्स लोकार्पण करण्यात आले आणि वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र राज्याचे देशाचे नेते आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे, नांदेड शिवसेनेचे संपर्कप्रमुख आदरणीय बबनरावजी थोरात साहेब, नांदेड उत्तरचे जिल्हाप्रमुख आदरणीय माधवभाऊ पावडे यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवण्यात आलेला हा कार्यक्रम. सर्वांना माझा जय महाराष्ट्र. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या संकल्पनेतून मी नांदेड उत्तर विधानसभेत तालुका प्रमुख या नात्याने समाजासाठी काहीतरी देणं लागतं म्हणून आमचं ब्रीद वाक्य आहे आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे यांचं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या वाक्याप्रमाणे मी तालुका प्रमुख या नात्याने नांदेड उत्तर विधानसभेतील गरजवंत रुग्णांसाठी तत्पर सेवा देण्यात यावी, कोणालाही रुग्णांना त्रास होऊ नये याच्यासाठी मी स्वतः एका ॲम्ब्युलन्सची उपलब्ध करून दिली. नांदेड उत्तर विधानसभेमध्ये माझ्या 50 गाव आणि नांदेड शहर दोन्हीसाठी पण उपलब्ध राहील सुविधा. त्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्समध्ये सर्व सुविधा आहेत, जे ॲम्ब्युलन्समध्ये लागतात ICU वगैरे सगळं आहे. माधवभाऊ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना उदंड आयुष्य लाभो. नांदेड उत्तर मतदारसंघात जनतेची सेवा करण्यासाठी माझे महादेव देव परमेश्वर त्यांना बळ देवो ही माझी इच्छा आणि नांदेड उत्तर मतदारसंघातील जनतेची सेवा करण्यासाठी त्यांच्या हाती चांगलं कार्य घडो ही माझी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन.